digamabara digamabara श्रीपाद वल्लभ digamabara श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. श्रीपादांच्या पादुकांची त्यांच्या जन्मस्थानी प्रतिष्ठापना. श्री पळणीस्वामी म्हणाले, बेटा माधवा, तू दर्शन घेतलेले श्रीपादांच्या आजोबांचे घर ते त्यांचे जन्मस्थान आहे. त्या जागी पादुका प्रतिष्ठापित होतील. त्या जागेखाली पाताळात शेकडो वर्षांपासून तप करणारे ऋषी आहेत. त्या पादुकांचे प्रतिष्ठापन झाल्यानंतर काही समयाने shreepad shreevallabh Charitamrut ग्रंथ सहजच प्रकाशित होईल. त्या जन्मस्थळी तू जेथे बसून ध्यान केलेस त्या स्थळी श्रीपादांची, त्यांचे पूर्वावतार श्री दत्तात्रेयांची व नंतरचे अवतार श्री नरसिंह सरस्वतींची मूर्ती प्रतिष्ठापित होणार आहे. इतके बोलून श्री पळणीस्वामी थोडा वेळ मौनात गेले. त्यानंतर त्यांनी तेथील गुंफेजवळ गाडलेल्या 18 वर्षांच्या नवयुवकाचे शव बाहेर काढायला सांगितले. ते शव बाहेर काढल्यानंतर ते प्रणवोच्चार करू लागले. इतक्यात श्रीपादराजम शरणम प्रपद्ये असा घोष करीत व्याघ्रेश्वर शर्मा व्याघ्र रूपातच तिथे आले. श्री पळणींनी त्या युवकाच्या शरीरात प्रवेश केला. श्री पळणींचे वृद्ध जीर्ण शरीर नदीत विसर्जित करण्यासाठी व्याघ्रेश्वर घेऊन गेले. त्या नवशरीरात प्रविष्ट झालेले पळणी म्हणाले, आता तुम्ही दोघेही इथून जावे. माधवा, तू माझ्या विचित्रपूरला जा. सूक्ष्म देहाने पुण्यवंतांचे झालेले दर्शन तुला या जन्मापुरते इतके पुरेल. शंकरा, तू तिरुपती क्षेत्री जा. श्रीपादांच्या अनुग्रहाचा लाभ तुम्हाला मिळेल. त्याप्रमाणे माधव व शंकर दोघेही तिथून निघून गेले. digamabara digamabara श्रीपादवल्लभ digamabara.